रनिंग स्टिच आहे. रनिंग स्टिच म्हणजे एकदम नॉर्मल येते ती. आधी खालून वरती घेतली सुई बरोबर लाईनीवर. लाईन ह्याच्यासाठी मारून घ्यायची की जेव्हा आपण लाईन करतोय मग आपला जो दोरा आहे किंवा आपली जी वर्क आहे ती इकडे तिकडे हलली नाही पाहिजे किंवा कुठे दुसरीकडे गेली नाही पाहिजे. रनिंग स्टिचमध्ये फक्त असं घ्यायचं आहे.
हम्म.
हां,
डब नाही, आपलं सिंगलच आहे ना नेहमीसारखा?
हो, सिंगलच आहे. ही अशी घ्यायची फक्त. तुम्हाला जर डिस्टन्स कमी हवं असेल कमी, जास्त हवा असेल तर जास्त, जसं आपल्याला हवं तसं आपण ह्याला घेऊ शकतो. ही आली रनिंग स्टिच. आता ह्याला गाठ कशी मारायची हे सांगते खाली. आता हे आता इथूनच थोडंसं पुढून खाली घ्यायची सुई. आता ह्याला गाठ कशी मारायची, बहुधा काय करतो आपण की इथल्या इथंच मॅनेज करून नॉर्मलवाली गाठ मारतो, मग काय होतं नंतर ती गाठ सुटती. त्यामुळे काय करायचं, इथल्या टाक्यामधून अगोदरच्या ही सुई बाहेर घ्यायची.
अगोदरचे.
ही आली बाहेर.
उलटी घेतली का ती?
हां हां उलटी, कारण आपण जर अशी घेतली ना तर ही आपल्याला इथे टोचू शकते, कारण आपलं लक्ष नसते, करता करता गडबडीत आपण टोचून घेऊ शकतो.
उलटी घातली का?
आता ही इथे आली, त्यानंतर ही अशी गाठ मारून घ्यायची
आपण असं केलं.
अशी, म्हणजे ही इथलं इथला टाका बिलकुल सुटणार नाही किंवा इकडचा वर्क बिघडणार नाही. जर इथला आपलं मारलेली गाठ सुटली तर हे पूर्ण वर्क बिघडतं, कारण हे अख्खं सुटून जाते, काही राहत नाही मग ते.
कंटिन्युएशन.